नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आईवडिलांच्या कोणत्या चुकामुळे मुलं बिघडतात? मुलांचे संगोपन करण्यासाठी आईवडील खूप कष्ट घेत असतात. या दरम्यान आईवडिलांकडून काही चुका होतात. मुलं नेहमी आईवडिलांची वागणूक आणि समजूतदारपणा अशा काही गोष्टी पाहूनच शिकत असतात. त्यामुळे बरेच मुलं आपल्या आईवडिलांना रोल मॉडेल म्हणून पाहतात. आईवडिलांनी मुलांचे संगोपन करताना कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात याची माहिती बऱ्याच आईवडिलांना नसते. मुलांचे संगोपन करताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे आईवडिलांनी आपल्या शब्दाकडे लक्ष असावे. जेव्हा आपण मुलांना शिकवतो किंवा त्यांना काही गोष्टी सांगतो तेव्हा नकळत आपण नकारात्मक बोलतो. त्यामुळे मुलांच्या मनावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बोलताना आपल्या शब्दांकडे विशेषतः लक्ष असू द्या. दुसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक गोष्टी शेअर करा. मुलांबरोबर नेहमी सकारात्मक गोष्टी शेअर करा. त्यांचं मनोबल कमी होईल असं काहीही बोलू नका. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. त्यामुळे शक्यतो मुलांबरोबर बोलताना त्यांच्या मनाचा विचार करूनच बोला. तिसरी गोष्ट म्हणजे मुलांचे अतिलाड करू नये. बरेच पालक मुलावर प्रेमाचा वर्षाव करतात, त्यांच्या चुका पदरात घेतात. पण अतिलाडामुळे मुलं बिघडतात, हट्टीही होतात. त्यामुळे मुलांच्या चुका त्यांना समजावून सांगा. ती चूक पुन्हा घडणार नाही अशी शिकवण द्या. चौथी गोष्ट म्हणजे मुले आईवडिलांकडून कोणत्या गोष्टी शिकतात? मुलं त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टीकडे खूप बारकाईने लक्ष देत असतात. त्यामुळे आईवडिलांनी मुलांसमोर कोणतीही चूक करणे टाळावे. ताणतणाव किंवा राग करताना स्वतःवर ताबा ठेवावा. आईवडिलांचा ताण किंवा आनंद याचा थेट परिणाम मुलावर होत असतो. त्यामुळे आईवडिलांनी मानसिक आणि भावनिकदृष्ट्या संतुलित राहणे गरजेचं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत कसे वागता, तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कसे वागता, मोठ्यांचा आदर कशा प्रकारे करता यावर सारं काही अवलंबून असतं. तुम्ही जर इतरांचा आदर करत असाल तर मुले देखील त्यांचा आदर करतील. सहावी गोष्ट म्हणजे भेदभाव करणाऱ्या गोष्टी. अनेकदा आईवडील मुलांसमोर भेदभाव करू लागतात. त्याचा परिणाम मुलांच्या मनावर देखील होत असतो. बऱ्याचदा हे काम स्त्रीचं आहे आणि हे काम पुरुषांचं आहे असे देखील घरात वारंवार विषय निघत असतात. त्यामुळे त्यांना कोणतेही काम सांगितल्यावर ते देखील भेदभाव करू लागतात. त्यांच्या मनात आणि डोक्यात या विषयीचे विचार सुरूच असतात. त्यामुळे मुलांसमोर अशा गोष्टी कधीही करू नका. धन्यवाद.